ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
उल्हासनगरमध्ये नशेखोर टोळक्याने 7 ते 8 जणांवर धारदार शस्त्राने हल्ला करत अनेक गाड्यांची तोडफोड केली आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. आशेळपाड्यात घडलेल्या या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी रस्त्यावर उतरून पोलिसांना घेराव घालत या नशेखोरांवर कारवाईची मागणी केली. उल्हासनगरच्या कॅम्प 4 मधील आशेळपाड्यात मंगळवारी सायंकाळी 5:30 ते 6 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. या ठिकाणी काही नशेखोर तरुण हातात धारदार शस्त्र घेऊन रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांवर हल्ला करत होते. अशा प्रकारे त्यांनी सुमारे 7 ते 8 जणांवर हल्ला केला. इतकंच नव्हे तर परिसरात उभ्या असलेल्या 20 ते 25 गाड्यांचीही त्यांनी तोडफोड केली. आशेळपाड्यात नशेखोर तरुणांचा धुडगूस वाढत चालला असून त्यांच्यावर कायमस्वरूपी कारवाई करावी अशी मागणी या भागातल्या नागरिकांनी केली आहे.